Hi friends, welcome my YouTube channel. कशात मित्रांनो? मस्त मजा आहेत. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर बघा इकडे आहेत बाबा, बाबा आलेत गाय चरण्यासाठी आणि मी आले आहे बाबाकडं. तर इकडे आल्यानंतर माझ्या खूप आठवणी जागा झाल्या, कारण मी माझा इथून कॉलेजला जाण्याचा रस्ता होता आणि विशेष म्हणजे इकडे कोणीही शाळा शिकत नव्हतं कारण सोय नसल्यामुळे. आणि मी स्टार्टिंग केलेली, इकडे पूर्ण जंगलच आहे. माझ्यासोबत खूप काही किस्से घडलेले आहेत, ते किस्से पण सांगते. आणि ह्या जंगलामधून पाच किलोमीटर अंतर शाळेत जाण्यासाठी पाच किलोमीटर जंगलातून जायचं, त्यानंतर सोळा किलोमीटर गाडीने प्रवास करून तेव्हा ते कॉलेजला जाणं व्हायचं. तर इकडचं कोणीही शाळेत जात नव्हतं ह्याच कारणामुळे. जेव्हा मी स्टार्टिंग केली त्यानंतर सगळेच जायला लागले बघा. आणि मेन म्हणजे इकडे इंग्रज काळातील इंग्रजांच्या काळ इंग्रजांचा काळ संपला दीडशे दोनशे वर्ष पण पूर्ण झाले नसतील बघा, दोनशे वर्ष जास्तीत जास्त. तर इंग्रजांच्या काळातील खूप काही आठवणी पण आहेत इकडे. म्हणजे त्यांनी जे जेव्हा इंग्रज भारतात आले तेव्हा आपल्या इक आपल्या लोकांनी जे सोनं नाणं जे घेऊन ते लपून बसले जमिनीमध्ये, तर त्याला प्याव बोलतात. इकडे आहे बाबा, बघा बाबा सांगतील थोडंसं. बाबा सांग बरं जरा बेस चल.
हा
तर प्याव बोलतात ना त्याला, ते प्याव आहे का इकडे अजून?
प्याव प्याव हा हा हे जाग जागी
आहे ना? कुठे
आहे काय वावर
आहे ना? तर बघा इंग्रजांच्या काळातील जे प्याव त्यांनी जे आपल्या इकडचे लोक जे ज लपली जमिनीमध्ये, तर ते प्याव अजून इकडे भेटतात. त्यांचं सोनं नाणं सगळं म्हणजे. तर मी मा म्हणजे माझ्यासोबतचा एक किस्सा सांगते. मी आठवी नववीला असताना इकडे जिथे मी ज्या दिवशी गाई चरा चरायला आली होती त्या दुसऱ्या दिवशी तिथं तिथून ते सोनं काढून नेलं होतं. खूप मोठा असा विहिरीसारखा एक परसभर असा आकार रांजणाचा तयार केलेला आणि त्याच्यावरती एक चीप ठेवलेली असते, ती चीप पण साईडला ठेवलेली होती, तिथून सोनं वगैरे घासलेलं होतं बघा. बाबा ते इंग्रजाच्या ते काळामधले इकडेच का लोक लपले जंगलामुळे?
हं.
जंगलामुळे ना बघा इकडे लपायला जागा होती, पूर्ण जंगल होतं, त्यामुळे लोक जास्त इकडे लपले असतील असं वाटतं. तर कोणाला तर बघा त्यावेळी जे लोक जे जिथं म्हणजे ते मरतील तिथंच ते गाडले जायचे. तर ते जे गाडले गेले ते आमचं जे मंदिर गावातलं मंदिर मंदिराचं काम केलं, त्या मंदिराच्या पाया जो खाणला तिथे त्यांचे हाडकं वगैरे सापडत होते भरपूर. कारण जिथे ते त्यांचा जीव जायचा तिथेच त्यांना गाडलं जायचं, कारण खूप भीती होती, भीतीचं वातावरण होतं खूप, म्हणजे ज्याच्या स्वतःच्या जीवाला सगळे घाबरत होते, बर घाबरत होते. तर बघा आणि विशेष म्हणजे माझ्यासोबत इकडे ह्या जंगलामध्ये खूप काही कॉलेजला असताना किस्से घडले, ते किस्से पण सांगते बघा. किस्से म्हणजे असे काय नाही, इकडे मी असे म्हणजे घाबरायची, तर एकदा मी घाबरी पण झालेली, माझ्यावरून दही भात अंड वगैरे उतरून टाकलं होतं, तेव्हा मग मी नीट झालेली. खूप म्हणजे खूप भीती वाटायची, पूर्ण जंगलच आहे. आणि आज इकडे तीन सकाळ सकाळ तीन वाघ पण आले होते. तर मी व्हिडिओ घ्यायला कॅमेरा चालू करेपर्यंत वाघ गायब झाला नाही, तर मी व्हिडिओमध्ये घेतला असता बघा. सकाळी सगळेच घाबरतात इकडं, खूप पूर्ण जंगलच जंगल आहे. तर मी जेव्हा कॉलेजला जायचे तेव्हा वाघ नव्हते हा ना बाबा, मी जेव्हा कॉलेजला जायचे तेव्हा. तर बघा मी इथून कॉलेजला जायचे तर बाबा तेव्हा इकडेच गाय चरायला असायचे, मी इथून वरून उतरायची, म्हणजे दुपारी जर आले तर मी इथून उतरायचे आणि सकाळ सकाळ मी पहाटे पाचला उठूनच इथून मला चालत जायला लागायचं.
तर नंतर दुपारी आल्यानंतर इकडे बाबा असायचे तेव्हा वाघाची एवढी भीती नव्हती. खूप म्हणजे खूप भयान वातावरण आहे वाघाचं. तर बाबाचं कुत्रं पण नेलं वाघाने. बाबा काळ्या कुठे गेला तुझा?
नेलं
हा मोठे सांग ना.
वाघाने नेला.
वाघाने नेला ना. तर बघा बाबाचा कुत्रा पण वाघाने नेलं. एक दिवस बाबाला कॉल केला आणि बाबा रडत रडायला लागला. म्हटलं बाबा काय झालं, तर बाबाने सांगितलं का काळ्या नेला वाघाने. <laughs> तर असू द्या, असं काही आहे माझं इकडचं. म्हणजे इकडं आल्यानंतर मला माझ्या कॉलेजची आठवण आली, त्यामुळे मी हा व्हिडिओ घेतला बघा.
गाडीची आठवण काढू मला बाहेर रडायची जास्त.
हा ना. तर बघा बाबा म्हणतात काळ्याची आठवण काढल्यानंतर मला रडायला येते. का बरं बाबा रडायला येते?
ते गाई गुन्हाच
लय गुणाचं होतं का बरं?
अगं माया मांडीवर बसायचं, छत्री पाऊस आला का छत्री खाली घातला का छत्री उचलत जात नसं
हा का? मग
आणि सा इलाज आला त्याच्या मा भरी लोक जमलीच माय कंबार झाली त्यांनी मला नेमकी येऊ.
हा का? गर्दी झालं का? गर्दीमध्ये येऊन तुझी कंबर धरली का?
हा
जाऊ दे आता, काय दुसरा काळा तयार कर मरू दे. तर बघा बाबाला आता पण रडायला ती बाबाच्या डॉगची आठवण काढल्यावर. तर जाऊ द्या, बाबा रोज त्याला जेवायला सोबत घ्यायचा, दूध पीत पाजायचा. लय मोठं झालं होतं बाबाचं, सगळं ऐकायचं, बोलल्याला बोलल्याला त्याला समजायचं. बाबाने सगळी सवय लावली होती. आता इथून खाली खूप म्हणजे खूप लांब आहे घर बघा. तर तिकडे गेल्यानंतर थोडासा व्हिडिओ शूट करते. हा
आई आली का नाही फोन करून सांग.
बरं जाऊ का मी? तुला काय करायचं आईचं?
बरी परिस्थिती बुबाड काय काय यायचं
आता या व्हिडिओमधून बघत बरं का ताईला जर काय बोलशील तर. हा मी जाऊ ना? भीती नाही वाटायची मला ना? वाघ नाही भेटणार ना? भेटल्यावर हा
चालू करून ठेवली काय त्या आल्या ती मग बोल मला
तुला बोललीच पाहिजे. तू कशाला मग तिला बोलला?
बोल
आता व्हिडिओत निघला.
कट कर
नाही नाही
कट कर.
मी चालले आता, मला वाघ भेटणार नाही ना नक्की. बाबा किती चरायलाय गायांना बघ ना कशी चरताय शांत शांत, हाय का नाही? चालले मी. हा ये लवकर घरी.
आई आली सांग.
हा आई आलेले सांगते. काय करायचं तुला आईचं? आई आली का आई संग भांडत राहतो, आणि आई नसली का आई आली का सांग. तात्पुरतं बोलतो का दाटू मोठी आईला येड लावितो. तेव्हा किती वरती ते रेंजचा टावर आहे, तुला तिथून करंट नाही बसत का?
तर चला आता जाऊया घरी. फायनली भीती वाटते वाघाची, खूप लांब आहे जायला अंतर. आता सध्या चला दाखवते किती लांब आहे. तर बघा इथून तिकडं पूर्ण मला अंतर पार करून तिकडं पलीकडे जायचंय बघा, पूर्ण क्रॉस करून जायचंय. तर बघा इथपर्यंत आता आली आहे, इथून पुढं वरती जायचंय. आणि मी जे प्याव वगैरे बोलत होते म्हणजे खांडून नेलेलं, तर ते याच ठिकाणी आहे. इकडे बघा पूर्ण जसंच्या तसं आहे अजून पण. आता मी तिकडे जाऊ शकत नाही कारण खूप वेळ लागेल त्यासाठी. तर चला, मक्याचं रान हे भवतीना, फिरत आले मी गमतीना, अरे नग मोड्या भलत्याच करतोय खोड्या. एवढ्या खालचं झालं का पूर्ण भरून? पूर्ण? अय्यो लयच प्रेशरने पाणी एवढं भरून झालं. शंभू पाणी पुरतंय का खेळायला? हा का नदी का नदी नदीत जायचं?
एवढं हा
का नदीत नदीत जायचं कधी?
जाऊ ना देत.
हे नाही पुरत ना? थांबा तुला कशी काठी आणते मी. पटकन जायचं, ते पायपाखाली पाय धुवायचे पटकन, वाफेच्या कडे जायचं लवकर जा, तिकडून जा कडनी.
कुठून जाऊ?
हां
तिकडे काट आहे.
नाही आहे काटे, जा ये वावरात वावरातून ये, वावरातून ये.
इकडून ये.
पायपाखाली पाय धुवायचं, परत जर पाणी शिरलं तर बघ आता. ठीक आहे, दोन चार तास झाले तू पाण्यातच खेळतो. हे सोड, जा पाय धुवून काढ पटकन जा.
हा. तो
तर बघा आता चाललो आहे आम्ही घरी आणि शंभूने एक चप्पल हरवली, एक हातात घेऊन चाललाय आणि आजीची चप्पल घातली. तर इकडे आहे बोरं, आम्ही थांबलो होतो बोरं खायला. तर बघा एवढे असे मी बोरं जमा केलेत एवढे शंभूच्या आजीनं. आणि शंभू तुझे बोरं तू नाही जमा केले? दाखव दाखव बोरं.
येते ना खाली.
हां तर इकडे आहे शंभूच्या बोरं. तर आता जायचं आहे घरी, घर आहे इकडे जवळच. चला.